बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आहे. मुख्यमंत्री फडणवीस हे जाणून बुजून मराठा नेत्यांना संपवण्याचं काम करतायत आणि मराठा अधिकाऱ्यांना त्रास देत असल्याचा आरोप सुद्धा जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला. तर फडणवीसांनी गोव्यामध्ये ओबीसींचा मेळावा घेऊन आपल्या आंदोलनामध्ये दंगल घडवण्याचा प्लॅन केला असाही आरोप करण्यात आलाय.
काय कसं बघा तर काय लयच मोक्कर जाऊन येते गव्हा पटापटा कामच करीत नाहीत. असं लोकांना असं बेजार करून टाकतात ना, गोरगरीब जनतेला बेजार करतेत, मराठ्यांना बेजार करतेत, 18 पगड जातीच्या लोकांना बेजार करतात, मुद्दाम देत नाहीत, दलित मुस्लिमाला द्यायचे नाही. आता तर नवीनच सुरू केलंय मी त्या देवेंद्र फडणवीस बहादरांनी त्या की मी ओबीसी साठी लढणार आणि मराठ्यासाठी कोण लढणार मग? तिथं काय चावतं का? निवडणुका जवळ आल्या लगेच मी ओबीसी म्हणायचं रक्त मा ओबीसीच आहे, आणखीन मोठी निवडणूक आली की म्हणायचं मा हिंदूचं रक्त आहे, परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आहे आम्हाला मिळाला त्याला. आता आम्ही 29ला मुंबईला चाललोत ना, त्याने आखणी केली वाटतं गोव्यात, सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे, बाकीचे ओबीसी जात नाहीत, त्यांच्या पक्षाचे ओबीसी तिकडे नेले, त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठ्याच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना देवेंद्र फडणवीस साहेब तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता मोकळीक नाहीये.